पेटीचा आवाज जरा द्या, वाढवा जरा, पेटी वाढवा. सुस्वागतम, धन्यवाद. आज या ठिकाणी या पवित्र आणि पावन अशा या भजनाची पंढरी असलेल्या भांडूप नगरीमध्ये बालगोपाळ मित्रमंडळ पूजा समिती शिवदर्शन पथ गणेशनगर भांडूप यांच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे गेली एकोणतीस वर्ष आणि हे यंदाचं तिसावं वर्ष सालाबादप्रमाणे श्री सत्यनारायणाची महापूजा आयोजित करण्यात आलेली आहे. आणि त्यानिमित्ताने हा आमने सामने डबलबारी भजनाचा जंगी सामना आयोजित करून आम्हा दोन बुवांना, मी स्वतः बुवा अरुण भरत घाडी, मुक्काम पोस्ट बावशी, तालुका कुडाळ, मला पखवाज साथ करताय सन्माननीय सुप्रसिद्ध पखवाजवादक विनीत दादा धुरी आणि दगातबला साथ करतायत ते सुप्रसिद्ध दगातबला वादक संजयजी नाईक माऊली. माझ्या कोरसमध्ये अनेक नामवंत दिग्गज कलावंत बसलेले आहेत. त्यामध्ये सन्माननीय प्रथमेशजी वाघ माऊली, सन्माननीय भजन सम्राट विनोदजी चव्हाण व यांचे पट्ट शिष्य खास रत्नागिरीहून या डबलबारीसाठी आलेले शुभमजी वायंगणकर आहेत. सन्माननीय सुप्रसिद्ध पखवादक ज्यांनी हल्ली दिव्यामध्ये पखवाज शिक्षण देण्याचे क्लासेस चालू केले आहेत ते सन्माननीय सागरजी मेस्त्री आहेत. माझ्या जोडीला बुवा आहेत सन्माननीय सुप्रसिद्ध भजनकार भजन सम्राट, सिंधुदुर्ग जिल्ह्याची नव्हे तर आमच्या संपूर्ण महाराष्ट्राची शान सन्माननीय विनोदजी चव्हाण बुवा, मुक्काम पोस्ट घोडगे भरणी, तालुका कुडाळ, कामानिमित्त दहिसर, म्हणजे कामानिमित्त म्हणजे म्हणजे दहिसर म्हटलं काय जरा एक हजार रुपये वाढवून गावतात. मुंबई. बुवांना पखवाजात करता येते सुप्रसिद्ध पखवादक अंकित दादा शिंदे आणि दगादाबला साथ करते ओमकारजी मडव. बुवांच्या मंडळीमध्ये बरेच नामवंत कलावंत बसलेले सन्माननीय गावकर माऊली आहेत. त्यामध्ये बुवांचे पठ्य शिष्य पहाडी आवाज ज्यांचा आहे, गोडगळ्याचे भजनी बुवा शिवरंजनी राग कसा आळवावा सन्माननीय मोहनजी वारंग बुवा. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत बुवांसाठी. आम्हा दोन बुवा यांना या ठिकाणी हे आमने सामने डबलबारी भजन करण्याची तसेच परमेश्वराचं नामस्मरण, परमेश्वराची भजनरूपी सेवा आणि तुम्हा जमलेले तमाम मायबाप भजन रसिक यांचं मनोरंजन आणि प्रबोधन करण्याची सुवर्ण संधी दिल्याबद्दल मी प्रथमतः बालगोपाळ मित्रमंडळ पूजा समिती यांचे माझ्या श्रीदेवी सातेरी प्रसादिक भजन मंडळाच्या वतीने प्रथमतः आभार मानतो. त्याचप्रमाणे ज्यांनी या कार्यक्रमासाठी आम्हाला कॉन्टॅक्ट केला ते आमचे सन्माननीय उमेशजी परब यांचे सुद्धा मनपूर्वक आभार मानतो. भांडूप नगरी म्हटल्यानंतर कलाकारांची खाण आहे. बारा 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 ज्यांनी या भांडूप नगरीचं नाव संपूर्ण जगामध्ये केलं, कैलासवासी काशीराम परबुवा ज्यांनी ही नगरी गाजवलेली आहे, त्यांचे पट्टे शिष्य सन्माननीय सुशीलजी गोठणकर बुवा, सन्माननीय त्यांचे शिष्य सुयश काराणे बुवा, सन्माननीय नेवगी बुवा, केळजी बुवा, त्याचप्रमाणे सन्माननीय वाळवे बुवा सर्वांच्या चरणाशी नतमस्तक होतो. या ठिकाणी अनेक नामवंत कलावंत उपस्थित आहेत. कौशलजी पिलवलकर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे सुद्धा मनपूर्वक आभार मानतो. जे कलावंत आहेत सर्वांच्या चरणाशी नतमस्तक होतो. या ठिकाणी जमलेल्या तुम्हा सर्व तमाम मायबाप भजन रसिकांना विनम्र अभिवादन करून महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण जगताचं आराध्य दैवत श्री गणेशाला वंदन करून, विद्येची देवता श्रीदेवी सरस्वती मातेचरणी नतमस्तक होऊन, रंगदेवता आणि स्थानदेवतेला वंदन करून, आई मुंबादेवी चरणी नतमस्तक होऊन, माझी ग्रामदेवता आई सातेरी माते चरणी नतमस्तक होऊन, लिंगेश्वर सिद्धेश्वर कुणाळेश्वर कुणकेश्वराला वंदन करून, कणकवलीच्या परमपूज्य भालचंद्र बाबांच्या चरणाशी तसेच पिंगुळीच्या राहुल महाराजांना वंदन करून, सत्याचा वाली श्रीदेव सत्यनारायणाला वंदन करून, परस्त्री समाते समान मानणाऱ्या गो ब्राह्मण प्रतिपालक राजाधिराज सिंहासनाधीश्वर शिव छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणाशी तसेच हिंदू धर्मरक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना मानाचा मुजरा करून आजच्या या आमने सामने डबल बारी भजनाला सुरुवात करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.